Good evening friends. आज पुन्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी, आदरणीय पालकांसाठी व इतर सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नॉलेज प्लस इन्फॉर्मेशन म्हणजे ज्ञान आणि माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ बघून आपण स्वतः शिका, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना शिकवा, त्यांना सांगा की even you can make also such kind of words unlike that, की तुम्हीसुद्धा अशा प्रकारची शब्द रचना करू शकतात असं त्यांना सांगा. लक्षात घ्या, शब्दाच्या शेवटी ER लिहून नवीन शब्द तयार करा. मग आता ER हा शब्द नेमकं कुणाला जोडला जातो? तर इंग्रजीमध्ये जे काही मुख्य क्रियापदं आहेत, ज्याला Verb 1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आपण म्हणतो, अशा जवळजवळ सर्व क्रियापदांना आपण जर ER लावला तर त्या क्रियापदापासून दुसरा एक नवीन शब्द तयार होतो आणि त्या नवीन शब्दाला निश्चित असा अर्थ असतो. बघूया, पहिला शब्द आहे स्पीक, दुसरा शब्द आहे राईट, तिसरा शब्द आहे रीड, चौथा शब्द आहे टीच, पाचवा शब्द आहे सिंग, सहावा शब्द आहे प्ले, सातवा शब्द आहे ड्राईव्ह, आठवा शब्द आहे पेंट, नववा शब्द आहे फार्म, 10वा शब्द आहे बिल्ड आणि 11वा शब्द आहे वर्क. आता मी जे काही शब्द घेतलेले आहेत किंवा मी जे काही क्रियापदं घेतलेली आहेत तीच आपण घेतली पाहिजे असं नाही. You can make your own choice. तुमच्या पसंतीचे, आवडीचे किंवा तुम्हाला जे काही क्रियापदं माहीत आहेत की जी मुख्य क्रियापदं आहेत तर you can take. There is not any condition किंवा there is no any condition, कोणत्याही प्रकारची अट नाही. तुम्ही स्वतःची अशी क्रियापदे किंवा शब्द घेऊ शकतात. मग आता आपण ही जी 11 प्रकारची जी काही क्रियापदे घेतलेली आहेत ही सर्व मुख्य क्रियापदं आहेत, म्हणजे क्रियापदाची पहिली रूपं आहेत. मग या क्रियापदांना जर आपण ER लावला तर नवीन शब्द तयार होतो आणि नवीन शब्द जर तयार झाला तर आपला शब्दभरणा होतो. We can expand our vocabulary. आपण आपला शब्दसंग्रह वाढवू शकतो.
आपण आपला शब्द भरणा वाढवू शकतो. मग कसं बघा, स्पीक, स्पीक म्हणजे बोलणे, पण त्या स्पीकला जर ER हा शब्द लावला तर स्पीकर म्हणजे बोलणारा. आपण असं म्हणतो, मी एक चांगला स्पीकर आहे, मी एक उत्तम वक्ता आहे. वक्ताला स्पीकर म्हणतात, बोलणाऱ्याला स्पीकर म्हणतात. त्याच्यानंतर राईट, राईट म्हणजे लिहिणे, पण रायटर, त्याला जर ER लावला तर रायटर शब्द तयार होतो. रायटर म्हणजे लेखक. रायटर म्हणजे काय? लेखक. जो पुस्तकं लिहितो, जो नाटकं लिहितो, जो कविता लिहितो, राईट, जो काय म्हणू आपण त्याला नोवेल, कादंबरी लिहितो किंवा इतर काहीतरी लिखाण करतो, त्या व्यक्तीला आपण रायटर म्हणतो. रायटर म्हणजे लेखक. रीड म्हणजे वाचणे आणि रीडर म्हणजे वाचणारा. म्हणजे रीडर हा कोणतंही पुस्तक वाचू शकतो, कोणतंही वर्तमानपत्र वाचू शकतो, कादंबरी वाचू शकतो, नाटक वाचू शकतो, कवितेचं वाचन करू शकतो, त्याला रीडर म्हणतात. त्याच्यानंतर टीच, टीच म्हणजे शिकविणे आणि टीचर म्हणजे शिक्षक. आता टीचर हा जो शब्द आहे हा प्रत्येकाच्या परिचयाचा आहे. टीच म्हणजे शिकवणे, टीचर म्हणजे शिक्षक. सिंग, सिंग म्हणजे गाणे, पण जर त्याला ER प्रत्यय लावला तर सिंगर, सिंगर म्हणजे गायक. सोनू निगम असेल, अलका याग्निक असेल, मोहम्मद रफी साहेब असतील, किशोर कुमार असतील, हे होऊन गेलेले गायक आहेत. सोनू निगम असेल, उदित नारायण असतील, मोहम्मद रफी साहेब असतील की जे होऊन गेले, हे सगळे सिंगर होते हो. त्याच्यानंतर प्ले, प्ले म्हणजे खेळणे. मग प्लेयर, प्लेयर म्हणजे खेळाडू. मग तो क्रिकेट खेळणारा असेल, तो कबड्डी खेळणारा असेल, तो व्हॉलीबॉल खेळणारा असेल, तो फुटबॉल खेळणारा असेल, पण तो काय आहे? खेळाडू आहे. ड्राईव्ह, ड्राईव्ह म्हणजे चालवणे, पण ड्रायव्हर म्हणजे चालक. जो बस चालवतो, जो कार चालवतो, जो टू व्हीलर चालवतो, या सर्वांना ड्रायव्हर म्हणतात. पेंट म्हणजे रंगवणे. आपण घराला रंग देतो, खिडकीला रंग देतो, दरवाजाला रंग देतो, इतर कोणत्याही वस्तूला किंवा वास्तूला रंग द्यायचा असेल त्याला पेंट म्हणतात आणि जो रंग देतो पेंटर, त्याला चित्रकार म्हणतात. बघा, लक्षात घ्या, या सर्व शब्दांच्या शेवटी ER लावलेला आहे, नवीन शब्द तयार केलेला आहे. फार्म, फार्म म्हणजे काय? शेती करणे. फार्म म्हणजे काय? शेती करणे. पण जो शेती करतो त्याला फार्मर म्हणतात. जो शेती करतो त्याला फार्मर म्हणतात, म्हणजे शेतकरी. बिल्ड, बिल्ड म्हणजे बांधणे आणि बिल्डर म्हणजे बांधणारा. आपण म्हणतो ना की त्या बिल्डरने ही घरं बांधली, त्या बिल्डरने या इमारती बांधल्या, त्या बिल्डरने एवढे एवढे रो हाऊस बांधले, राईट? तर बिल्डर म्हणजे काय? बांधणारा. त्याच्यानंतर वर्क, वर्क म्हणजे काम करणे आणि वर्कर म्हणजे काय? कामगार. मग तो कोणतंही काम करणार असेल, पण त्याला कामगार म्हणतात. तर इंग्रजीमध्ये there are thousand of verbs to which you can add ER and make a new word. असे हजारो क्रियापद आहेत की ज्या क्रियापदाला ER हा प्रत्यय लावून we can make a new word. आपण नवीन शब्द तयार करू शकतो. आणि एकदा का नवीन शब्द केला तर आपण त्या नवीन शब्दाचा we can make use in our own sentences. आपण स्वतःच्या वाक्यामध्ये त्या शब्दांचा उपयोग करून आपण ते वाक्य बोलू शकतो, आपण ते वाक्य लिहू शकतो, आपण ते वाक्य वाचू शकतो. तर निश्चितच आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडला असेल तरच लाईक करा, तरच शेअर करा, तरच सबस्क्राईब करा, तरच बेल आयकन या बटनावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा विद्यार्थी मित्रो. शेअर करायला एक सेकंद लागतो. आपण कुणाला पैसे दान देऊ शकत नाही, आपण कुणाची भूक मिटवू शकत नाही, आपण जर कुणाला पाणी प्यायला देऊ शकत नाही, तर आपल्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल, स्मार्टफोन असेल आणि तुम्ही जर दररोज माझा व्हिडिओ बघत असणार, तर प्रत्येक व्हिडिओ जर आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, ओळखीच्या व्यक्तींना शेअर केला तर हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे, कारण की आपण ज्ञानदान करत आहात. Knowledge is greater than any kind of donation in the world. जगात इतर दानांपेक्षा ज्ञानदान श्रेष्ठ दान आहे, लक्षात घ्या. तर निश्चित आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.